Gangubai Kathiawadi या चित्रपटाचा वाद काही केल्याने संपण्याच्या मार्गावर नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र हा वाद नेमका काय आहे, नक्की काय आरोप केले जात आहेत, आज आपण याबाबत letsupp विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या चित्रपटात अभिनेत्री आलिया भटने एक वेश्या ते माफिया क्वीन बनलेल्या गंगूबाई काठियावाडी यांचा प्रवास साकारला आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यावर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी कुटुंबाची अब्रू वाचवण्यासाठी कोर्टात धाव घेतली. यावेळी त्यांनी म्हटलंय की गंगूबाईची प्रतिमा ज्या पद्धतीने मांडली जात आहे ती पूर्णपणे चुकीची आणि निराधार आहे. एका समाजसेविकेला तुम्ही अशा प्रकारे सादर केलं हे कोणत्या कुटुंबाला आवडेल? तुम्ही त्यांना लेडी माफिया डॉन बनवलं आहे. दुसरा वाद आहे तो म्हणजे चित्रपटाच्या नावाचा. गंगूबाई काठियावाडी या कामाठीपुऱ्यातील लालबत्ती भागात वेश्या व्यवसाय करत होत्या. या परिसरात केवळ एक ते दोन गल्लीत वेश्या व्यवसाय चालतो. मात्र या चित्रपटामुळे संपूर्ण कामाठीपुरा बदनाम होईल असं सांगत या चित्रपटाचं नाव बदलण्यात यावं अशी मागणी जोर धरत आहे. तिसरा वाद आहे तो म्हणजे विजयराज यांच्या भूमिकेबाबतचा. अनेकांनी विजयराजच्या जागी एखाद्या खऱ्याखुऱ्या तृतीयपंथीला ती भूमिका दिली असती तर अधिक चांगलं झालं असतं असं म्हटलं आहे. कारण इंडस्ट्रीमध्ये अनेक तृतीयपंथी आहेत ज्यांनी आतापर्यंत उत्तम अभिनय केलाय. या कारणामुळे तृतीयपंथीयांना चित्रपटात कमी संधी मिळत असल्याचं देखील बोललं जात आहे.